शेतकऱ्यांसाठी खुशखबर आली. दोन हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि याबद्दल मोठी अपडेट समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आता सुरुवात झालेली आहे. आता नेमके तुमच्या खात्यात पैसे येणार का, आपण या व्हिडिओ सविस्तर पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन दोन हजार रुपये टाकले जाणार आहेत व या दहा बँकात आणि पंधरा जिल्ह्यात टाकण्यात येणार आहेत. तुमचं या यादीमध्ये नाव आहे का नाही, तुमच्या जिल्ह्याचं व तुमच्या बँकेचं नाव आहे का नाही सविस्तर पहा. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल, तीन टप्प्यात म्हणजे नेमके कसे, तर टप्प्या टप्प्यात म्हणजे जसे लाडक्या बहीण योजनेचे पैसे महिलांना तीन टप्प्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये एक टप्पा असतो तसे दिले जातात, तसेच आता नमो शेतकरी योजनेसंदर्भात देखील करण्यात आलेलं आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील आता पहिल्या या दहा बँकेत पंधरा जिल्ह्यांमध्ये देण्यात येणार आहेत. म्हणजे नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील टप्प्याटप्प्यामध्ये देण्यात येणार आहेत, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळता येईल म्हणून महाराष्ट्र सरकारने असे केलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पहिल्यापासून सुरुवात शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. काही शेतकरी व्हिडिओ अर्ध्यातूनच सोडून जातात म्हणून त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण होतो, नेमके त्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत का नाही त्यांना कळत नाही व फेक न्यूज देखील त्यांच्यापर्यंत जाऊ शकते. शेतकरी मित्रांनो, सविस्तर अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ देखील सर्वात अगोदर पाहायला मिळेल. सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता पीएम किसान सोबत न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये आता नाराजी व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा पीएम किसान योजनेसोबत न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. म्हणूनच आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये टाकले जात आहेत. शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सोबत सोबतच नमो शेतकरीचा हप्ता वितरित केला जाईल व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये टाकले जातील, मात्र तसे काही झाले नाही. मात्र आता आनंदाची बातमी आहे की शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आता पाहायला गेलं तर या दहा बँकांत पैसे येणार आहेत. जर तुमचे खाते या दहा बँकांपैकी कोणत्या व्यतिरिक्त बँकेत असेल तर तुमच्या खात्यात पैसे यायला विलंब होऊ शकतो, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पैसे हे उशिरा येण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे उशिरा येतील. मात्र तुमचे खाते जर या मी सांगितलेल्या बँकेत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे आता लवकरात लवकर म्हणजे दोन ते तीन दिवसात जमा केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यातील हे पैसे असणार आहेत.
आता शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर आपल्याकडे पहिली बँक आलेली आहे व या बँकेत शंभर टक्के शेतकऱ्यांचे खाते असते म्हणजे असते. तर पहिली बँक आहे शेतकरी मित्रांनो पोस्ट पेमेंट बँक. या पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये टाकण्यात येणार आहेत आणि तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुमचे खाते जर या पोस्ट बँकेत असेल तर तुमच्या खात्यामध्ये आता तात्काळ दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणून तुम्हाला आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की आता पुढील माहिती तुमच्यासाठी महत्वाची असणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी बातमी, दुसरी बँक जी आहे ती म्हणजे आहे एस बी आय बँक, म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. आणि या स्टेट बँकमध्ये ज्यांचे ज्यांचे खाते आहे त्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये वितरित केले जात आहेत. त्यांना देखील आता नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे व त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. त्यानंतर शेतकरी मित-, शेतकरी मित्रांनो, तिसरी बँक म्हणजे M G B. M G B म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक. महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये टाकण्यात येणार आहे. दोन हजार रुपयांचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या खात्यामध्ये आता हे पैसे लवकरच जमा केले जाणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर चौथी बँक आहे कोटक बँक. कोटक बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा केले जाणार आहेत. दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत या कोटक बँकेमध्ये. आता शेतकरी मित्रांनो, आपण जर पुढे पाहायला गेलं तर पुढील बँक आहे ही H D F C bank, पाच नंबरला येते आणि या एच डी एफ सी बँकेमध्ये आता दोन हजार रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे खाते या एच डी एफ सी बँकेत आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता दोन हजार रुपये हे टाकले जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, पुढची बँक बघायला गेलं तर सहावी बँक आहे I C I C I bank. I C I C I बँकेमधील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पी एम चे दोन हजार रुपये त्या शेत या बँकेतील शेतकऱ्यांसाठी आलेले असून आता त्यांच्या खात्यात अजून दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, पुढे तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की तुम्हाला पीएम किसान ज्या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात आता तुम्हाला वार्षिक छत्तीस हजार रुपये मिळणार आहेत. ते नेमके कसे मिळणार आहेत सविस्तर पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता पुढची बँक बघायला गेलं शेतकरी मित्रांनो तर पुढची बँक आहे आपल्याकडे आलेली युनियन बँक. युनियन बँकेमध्ये तुमचे खाते असेल तर तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. त्यानंतर अजून देखील बँक आहेत, बँका पाहायला गेलं पुढची तर पाहायला गेलं तर महाराष्ट्र स्टेट बँक. महाराष्ट्र बँकेमध्ये तुमच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत. तुमचे खाते जर महाराष्ट्र बँकेमध्ये असेल तर तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी आहे, तुमच्या खात्यात पैसे आता जमा केले जाणार आहेत, म्हणजे दोन हजार रुपयांचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुढे आपल्याला पाहायचं आहे नेमके तुम्हाला छत्तीस हजार रुपये कसे मिळणार आहेत वार्षिक. शेतकरी मित्रांनो, आपण पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, पैसे मिळणार आहेत, मात्र तुम्ही ह्या अटीतून पात्र ठरतात का? आता हे काम करावेच लागणार आहे. जर तुम्ही हे काम केले नाही तर तुम्हाला नमो शेतकरीचे दोन हजार रुपये मिळणार नाहीयेत. म्हणून तुम्हाला हे काम आता लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. आता ते काम कोणतं आहे पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो, तर पहिलं काम आणि तुमचं का तुम्हाला हे काम करणे आवश्यकच आहे. तुम्हाला माहीतच असेल की ई केवायसी ही आता अनिवार्य करण्यात आलेली आहे. आता सर्व शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली असेल म्हणूनच त्यांना आता पीएम किसान योजनेचा हप्ता हा मिळालेला आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता ई केवायसी कंप्लीट केली आहे, तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. त्यानंतर आता दुसरं काम आहे किसान कार्ड. तर तुम्ही किसान कार्ड काढलेलं असेल, तुमच्याकडे फार्मर I D असेल तर तुमच्या खात्यात शंभर टक्के पैसे येणार आहेत. तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के दोन हजार रुपये आता जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तिसरं महत्वाचं काम म्हणजे बेनिफिशियरी स्टेटस चेक करायचं आहे. तुम्ही याच्या वेबसाईटवर जाऊन, ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटस चेक करायचं आहे. या बेनिफिशियरी स्टेटस चेक केला की शंभर टक्के ज्याच्यात तुमचे नाव असेल तुमचा त्यामध्ये तुम्ही ई केवायसी केली आहे का, तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का, सर्व आपल्याला हे कळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर ह्या महत्वाचा मुद्दा आहे म्हणजे पात्र यादी. आता पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ते यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही पाहायचं आहे. तुमचं नाव जर त्या यादीत असेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत, नाव नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. म्हणून तुम्हाला त्या यादीमध्ये तुमचं नाव चेक करायचं आहे. जर तुमचं नाव त्या यादीमध्ये असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुमच्या खात्यामध्ये महाराष्ट्र सरकारचे दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत आणि तुम्हाला या योजनेचा लाभ इथून पुढे देखील मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, या पंधरा जिल्ह्यात पहिल्या टप्प्यातील पैसे जमा केले जाणार आहे. आता जर तुमचे ना जिल्ह्याचे नाव या पंधरा जिल्ह्यामध्ये असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहू शकता तुम्ही इथे महाराष्ट्राचा नकाशा आपल्या समोर आलेला आहे आणि याच्यातून आता आपल्याला पाहायचं आहे तुमच्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत का नाही. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील शेतकरी तुम्ही असाल तर बीड जिल्ह्यातील अनेक शेतकरी हे ला या नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत, म्हणून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील पहिल्या टप्प्यातील पैसे जमा होणार आहेत.
त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर आपण पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील आता पैसे जमा होणार आहेत. आता हे जिल्हे झाल्यानंतर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्या खात्यात देखील आता हे पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार व बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यातील पैसे जमा केले जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, पुढे आपल्याला अजून काही महत्त्वाचे अपडेट पाहायचे आहेत. नेमके छत्तीस हजार रुपये कसे तुमच्या खात्यात येणार आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिलं की धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, पाहू शकता नेमके आता तुम्हाला या पीएम किसान योजनेचा हप्ता तुम्हाला मिळत असेल तर तुम्हाला आता वार्षिक छत्तीस हजार रुपये कसे मिळणार आहेत. तर चला तर आपण थेट बातमीच्या पेजवर जाऊयात, म्हणजे तुम्हाला तेथेच कळेल तुम्हाला नेमके छत्तीस हजार रुपये कसे मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही बातमी, तर याच्यात असे लिहिलेले आहे की आता शेतकऱ्यांनाही मिळणार आता पेन्शन. पीएम किसानच्या लाभार्थ्यांसाठी केंद्राची सूचना. जर तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला देखील सरकारकडून आणखी एक मोठ्या योजनेचा लाभ मिळू शकतो, ती म्हणजे पीएम किसान मानधन योजना. या मानधन पेन्शन योजनेतून या योजनेअंतर्गत तुम्हाला दरवर्षी मिळणाऱ्या सहा हजार रुपयांसोबतच उतरत्या दर उतरत्या वयात दरमहा तीन हजार रुपये म्हणजेच वार्षिक छत्तीस हजार रुपये आता पेन्शन मिळू शकते. विशेष म्हणजे यासाठी तुम्हाला वेगळे कोणतेही काम करायचे नाही, वेगळे कोणतेही पैसे भरायचे नाहीयेत. थेट तुमच्या खात्यामध्ये कोणतेही कागदपत्र न करता घेता तुमच्या खात्यात छत्तीस हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आता ही पेन्शन तुम्हाला कशी मिळणार आहे पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेशी संबंधित अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकरी या पेन्शन योजनेत नोंदणी करू शकतात. साठ वर्षानंतर तुम्हाला दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पेन्शन योजनेसाठी लागणारे पैसे तुमच्या पीएम किसानच्या सहा हजार रुपयामधूनच थेट काटले जातील. म्हणजेच आता पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर दोन हजार चारशे रुपये कापले जातील आणि उरलेले छत्तीसशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होतील. आता जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नोंदणी नेमकी कशी करायची आहे, तर येथे पाहायला गेलं तर नोंदणी या योजनेअंतर्गत नोंदणी करणे खूप सोपे आहे. तुमच्या जवळच्या सार्वजनिक सेवा केंद्रात जा, तुमच्यासोबत आधार कार्ड, बँक पासबुक, जमिनीची कागदपत्रे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो घेऊन जा. सीएससी ऑपरेटर तुमच्या माहितीनुसार ऑनलाईन फॉर्म भरेल आणि auto debit auto debit फॉर्मही भरेल, ज्यामुळे मासिक योगदान तुमच्या बँक खात्यातून आपोआप काटले जा कापले जाईल. नोंदणी झाल्यावर तुम्हाला एक unique pension I D number मिळेल. नाव तपासू शकता आणि आवश्यक माहिती तुम्ही तेथून अपडेट देखील करू शकता. म्हणजे तुम्हाला जर वयो तुमचे वय साठ वर्ष झाल्यानंतर पेन्शन हवे असेल तर तुम्हाला पीएम किसान लाभार्थ्यांना ही केंद्राची योजना आहे. तुमच्या जे आता पीएम किसानच्या हप्ता चालू आहे त्याच्यामधून हप्ता आल्यानंतर काही पैसे काटले जातील, म्हणजे पैसे काटून ते तुमच्या बँक खात्यामध्ये साचवले जातील व त्याच पैशाचा तुम्हाला पुन्हा पेन्शन मिळणार आहे तुमचे वय साठ झाल्यानंतर. तर चला आता मेन मुद्द्याकडे वळूया, म्हणजे आता नमो शेतकरीचा योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे. आता येथे पाहू शकता तुम्ही नेमके आता देवेंद्र फडणवीस नेमके काय बोलले आहेत पीएम नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात. तर त्यांनी बोलताना असे म्हणलेले आहे की पंधरा तारखेच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. जर पंधरा तारखेच्या आत का आजच का नाही तर हे पाहायला गेलं तर आता सध्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यास सुरू आहे व या योजनेचा हप्ता टप्प्याटप्प्यामध्ये आता देण्यात येत आहे. म्हणजे आता असे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झाले की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात होतील. पंधरा तारखेच्या आत आम्ही कार्यक्रम घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये टाकतील टाकताना असे देखील ते म्हणाले आहेत. त्यानंतर आता पाहायला गेलं तर निधी मंजुरीचा जी आर जाहीर केला जाईल असे देखील म्हणले आले आहे. निधी मंजुरीचा जी आर जाहीर झाला की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा केले जातील. जसे जसा निधी मंजुरीचा जी आर समोर येईल मी लगेच व्हिडिओ बनवून तुम्हाला कळवेल. तर आता निधी मंजूर झाला की तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिशरी डीबीटी मार्फत दोन हजार रुपये जमा केले जातील, म्हणजे तुमच्या खात्यात दोन हजार रुपये येणार आहेत. निधी मंजुरीचा नमो शेतकरीच्या निधी मंजुरीचा जी आर आला की लगेच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. नमो शेतकरी योजनेची पात्रता यादीमध्ये तुमचे नाव आहे का नाही तुम्हाला नक्की चेक करायचं आहे. तुमचं बेनिफिशरी स्टेटस तपासायचं आहे, तुमच्याकडे फार्मर I D आहे का नाही तपासायचे आहे, तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता आलाय का नाही हे देखील पाहायचं आहे. जर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आलेला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला अडचण येऊ शकते. म्हणून तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या खात्यात पीएम किसानचे पैसे दोन हजार रुपये आलेत का नाही व तुम्हाला आता बँक खाते तपासत राहायचे आहे. तुमच्या मोबाईलवर असेल तर मेसेज येईल, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये जमा होतील, निधी मंजुरीचा जी आर येईल आणि तुमच्या खात्यात आता नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. अशाच प्रकारच्या अपडेट करिता आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.